रामकृष्ण हरीच्या जयघोषात सारसनगरमधील नागरिक दंग. औसरकर मळा येथे आषाढी एकादशी निमित्त रहिवाशांनी केले उत्स्फूर्त दिंडी नियोजन. हिंदू धर्मातील संस्कृती जपण्यासाठी नागरिकांचा पुढाकार. सारसनगरमधील औसरकर मळा येथे आषाढी एकादशी निमित्तानं दिंडी सोहळा व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये सारसनगर, नानाजीनगर, ओम कॉलनी, औसरकर मळा येथील महिला पुरुष वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच ओम कॉलनीतील लोणकर क्लासेसच्या जवळपास 30 ते 35 विद्यार्थ्यांनी या दिंडीत सहभाग नोंदवला. विद्यार्थी या दिंडीत विठ्ठल रुख्मिणी व वारकऱ्यांचा पोशाख धारण करून सामील झालेले पाहायला मिळाले. यावेळी दिंडी प्रदक्षिणा चौका चौकात क्लासेसच्या विद्यार्थ्यांचं माऊली माऊली या गाण्यांवर नृत्य, दिंडीत सामील महिला व पुरुषांचा टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत विठू माऊलीच्या नावाचा जयघोष पाहायला मिळाला. या दिंडीचे नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. परिसर अगदी विठ्ठल नामाच्या जयघोषात दुमदुमून गेलेला पाहायला मिळाला. आपले हिंदू सण आदी कार्यक्रम साजरे कसे होतात, याचं नियोजन कसं असावं आदी माहिती आपल्या मुलांना समजावी यासाठी या परिसरातील सर्व नागरिक आपल्या मुलांसहित अशा कार्यक्रमात प्रत्येक वेळेला सहभाग नोंदवतात. या दिंडीची सांगता विठ्ठल रुख्मिणी मंदिरात महाआरती व महाप्रसाद वाटून करण्यात आली. या दिंडी सोहळ्यात माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे व नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
पंढरपुरा जाईन गे मायदया पंढरपूर, जाईन गे मायदया पंढरपुरा, जाईन गे मायदया पंढरपुरा. बापू मदेवर विठ्ठलाच्या भेटी, बापू मदेवर विठ्ठलाच्या भेटी.
समरस झाली नामी केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाधार भूत भादा ज्ञान देव म्हणे हरी माझा न करावे अर्थ उपदेश. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा याची गणना कोण करी. तीर्थरत्न नेम भावे पायाची उपाधी जप धर्म भाव बळे आकडे रवी नाकडे. करतले आवळे तैसा हरी आत्मगवा घेता भोगी. एक नऊ परंपरे साधन ज्ञानदेव म्हणजे निवृत्ती धने संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे पुण्याची गणना कोण करे. समाधी आलीची ज्ञान साधने जाणा सुखे वैभव अन्य नाही. एक केशव राजे सकळ ती गोष्टीची उभी अदृश्य उपाधी त्या परमानंदी ज्ञानदेव.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
मंदिरात या. चला, सर्वांना विनंती आहे, मंदिरात प्रसादाची सोय केली.
ज्यांना खेळायचं ना ते चालू करा लगेच जागा करून. वा, चला तुमच्या आरतीसाठी उशीर होतो, 7 वाजता आरती आहे आपली, त्याच्यामुळं लवकर ज्यांना ज्यांना इच्छुक आहे त्यांनी फुगड्याचा आनंद घ्या. सावकाश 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 सावकाश. हा, इकडे या तुम्ही ताई, इकडे ताई, इकडे काकू तुम्ही थोडं मागवा इकडं, भजनी मंडळ थोडं मागवा, हो मागवा थोडं. सगळ्यांनी जागा करून एकदाच खेळून घ्या. इकडे सारखं इकडे या इकडे. हा चला, वा होऊन दे जोरात, डान्स चांगला करा. हा चला होऊ दे जोरात, अरे जोरात घे ना. हा चला चला, अरे अरे वा, अरे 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 टाळ्या वाजवा. ए चला पोरांनो, चला चला भेजे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी. हाताच्या घड्या काढा, टाळ्या वाजवा. चला चला, वा वा वा, पोरं या चला. ए चला पोरांनो घ्या.
आपल्याला नाही वरातीतनं आपल्याला पुण्य भेटत नाही बरं का, इथलं पुण्य जरूर भेटते. माझ्याकडून लिहून घ्या, हा पुण्य तुम्हाला भेटणार.
चला नवसुप्रिय सिद्धू डमाळे या, चला.
हा चला, पोरगी पण अर्चना नाचून होऊ द्या, बारीक बारीक. राहिलेल्या फुगड्या चला.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. तुमची जोडी नाही आहे का? राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. चला कराळ्यात अर्चना, अर्चना जोडी घेऊन ये. अर्चना जोडीला घेऊन ये. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
आज या सारसनगर परिसरातील नानाजीनगर भागातील विठ्ठल रुख्मिणी मंदिरामध्ये आज एकादशीचा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने संपूर्ण कॉलनीवासियांच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला. हा उत्सव साजरा करत असताना सालाबादप्रमाणे सर्व कॉलनी यांच्या वतीने सगळ्या आमच्या महिला भगिनी असतील, सर्व बंधू असतील यांच्या वतीनं या ठिकाणी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि अत्यंत देखणी अशी दिंडी सुद्धा या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली होती. आज या एकादशीच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनींना माननीय आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीनं सर्वांनाच या ठिकाणी या एकादशीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांनाच या ठिकाणी उदंड निरोगी दीर्घ आयुष्य लाभावं, पाऊस पाणी सगळीकडे चांगलं व्हावं व सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभावं अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. जय हरी.
रामकृष्ण हरी सगळ्यांना. आज सारसनगर नानाजी नगर कॉलनी विठ्ठल रुख्मिणी मंदिर आणि विठ्ठल रुख्मिणी भजनी मंडळावर सगळे महिला तर्फे आज आम्ही दिंडी काढायचं नियोजन केलेलं आहे. आषाढी एकादशी वारी, सगळ्यात मोठी वारी आषाढी, पंढरपूरची वारी. आम्ही तर दरवर्षी तर पंढरपूरला जातच असतो, पण इथं पण असं नियोजन केलं की पंढरपूरला तर सर्वच जातात आणि आपली जे संस्कृती आहे ना, तर मग आता इथं काही कामानिमित्त सर्व्हिस आमकं ते असतंच कारण काही बी, तर ह्या निमित्ताने कोणाला वारी घडत नाहीये, जाऊ शकत नाहीये कोणाचे पोरं सर्व्हिस ड्युटी. तर म्हणलं आपण जर सगळ्यांनी मिळून आपण जर इथं दिंडी काढली तर सगळ्यांना त्याचा लाभ घेता येईल आणि जे आपली ही संस्कृती आहे दिंडी म्हणजे काय आणि पंढरपूरला लोक काय कारणाला जातात हे आपले संस्कृती आपल्या पोरांना सगळ्यांना कळायला पाहिजे. म्हणून म्हणलं आपण आपल्याच इथल्या परिसरात आपण दिंडी काढू. तर सगळ्यांचा मला पण होकार मिळाला का चालेल, काढू दिंडी आपण. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आज हा दिंडी सोहळा काढला होता. पण अतिउत्तम आमचा दिंडी सोहळा पार पडला सगळ्यांचा. आणि अजून ही परंपरा आम्ही आपली ही संस्कृती जागृत ठेवू, परंपरा ही दिंडी सोहळा आमचा चालू ठेवू. रामकृष्ण हरी. भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय. चिंतन सर्वदेव दत्त.
जय हरी माऊली. आषाढी एकादशी निमित्त अनेक वारकरी महाराष्ट्रातून देशातून पंढरपूरला जातात, परंतु जे वेगवेगळ्या कारणामुळे नोकरी व्यवसायामुळे पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, अशा लोकांना एक नगर प्रदक्षिणा सारसनगर मधील औसरकर मळा नानाजी नगर या ठिकाणी श्री पवार साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी पवारताई यांच्या सौजन्याने दरवर्षी, म्हणजे हे तिसरं वर्ष आहे, या ठिकाणी त्या दिंडीचं आयोजन करतात. आणि या ओम कॉलनीतील त्याचप्रमाणे नानाजी नगरमधील सर्व भाविक तरुण महिला यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवतात. त्याचप्रमाणे आपली भारतीय जी संस्कृती आहे, वारकरी संप्रदाय, तर लहान लहान जी मुलं आहेत त्यांनाही अशा प्रकारचे संस्कार घडावेत आणि ही परंपरा पुढे चालू राहावी यासाठी निश्चितपणे आमच्या सर्वांचं त्यांना सहकार्य राहील. एवढं बोलून मी थांबतो. जय हरी. बोला सर.
पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम की जय.
ज्ञानेश्वर
महाराज की जय. महाराज की जय.
बार कुमारी
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई,